नमस्कार, मी आशा. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
गौरी विनायक बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आयोजित दहीहंडी उत्सव 2024चे आयोजक कल्याण उपशहर प्रमुख उद्योजक समाजसेवक संजय शेठ गायकवाड यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात दहीहंडी उत्सव साजरा केला. दरवर्षी प्रथम मान हा महिला गोविंदा पथकाला देण्यात येतो. यावर्षीही साईलीला महिला गोविंदा मंडळ चिंचपाडा कल्याण या गोविंद पथकाने दहीहंडी फोडली. या पथकाने ट्रॉफी नेली नाही म्हणून संजय शेठ गायकवाड यांनी आपल्या कार्यालयात या गोविंद पथकाला बोलावून ट्रॉफी देऊन सन्मानित केले. तसेच आलेल्या मुलींना आपण शिक्षण करावे, आपल्याला काही मदत लागल्यास आपण मला सांगा, मी माझ्याकडून होईल तेवढी मदत तुमच्या लोकांना करेल. तसेच त्यांनी मुलींना स्वतःच्या पायावर उभे राहा, आता जे समाजात होत आहे हे चुकीचे आहे, असे व्हायला नाही पाहिजे. आपल्या मुलींचे आपण काळजी घेतो तसेच सर्वांनी दुसऱ्यांच्या मुलींचीही काळजी घेतली पाहिजे हे लक्षात ठेवले पाहिजे, असे यावेळी संजय शेठ गायकवाड यांनी नागरिकांना संदेश दिला. यावेळी आलेल्या महिला गोविंदा पथकाने संजय शेठ गायकवाड यांचे आभार व्यक्त केले. दरवर्षी ते आम्हाला असेच प्रोत्साहन करत असतात. यावेळी समाजसेवक उद्योजक संजय शेठ गायकवाड, साई भक्त संजय शिर्के आणि साईलीला महिला गोविंदा मंडळ उपस्थित होते. Bureau report, Discovery TV news.
ह्या ठिकाणी जे प्रतिवर्षी जवळजवळ 22 वर्ष आम्ही हा दहीकाल्याचा उत्सव साजरा करत असतो. म्हणजे गौरीविनायक बिल्डर आणि शिवसेना प्रणित एकत्र सामूहिक आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. ह्याच्यामध्ये आम्ही महिलांना पहिलं प्राधान्य दिलं जातं, जेणेकरून कसं आहे, काही गोष्टी बघा, काही गोष्टी होतात, मुलंच करतात, पण मुलांना खांद्याला खांदा देऊन ह्या पण आज उभ्या आहेत आणि ह्यांनी सुद्धा आज हा आपल्या कल्याण पूर्वेचा का असेना एवढी मोठी ट्रॉफी आणि प्रथम क्रमांक हा मिळवला गेला. ते ह्याच्या मागे ध्येय सेटचं जे संजय गायकवाड ह्या गौरीविनायक बिल्डरचे जे डायरेक्टर आहेत त्यांचं ध्येय तेच आहे की कुठेतरी महिलासुद्धा पुढे आल्या पाहिजे. त्यांचं हे आम्ही औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घडवत असतो आणि असाच हा कार्यक्रम काय असेना नावलौकिक होतो. आज आम्ही त्या कार्यक्रमात भारावून जातो की एवढे लोक येतात, एवढी मुलंसुद्धा येतात, तर त्यांनासुद्धा आम्ही त्यांचं मानधन दिलं जातं, त्यांनासुद्धा नाराज केलं जात नाही आणि अशा प्रकारे हा आम्ही कार्यक्रम इथे साजरा करत असतो.
आताची परिस्थिती पाहता मुली वाचवा आणि मुलींना घडवा आणि मुलांना जो मुलींवरती अत्याचार वगैरे होतो तो कुठेतरी थांबला पाहिजे आणि मुलींना प्रोत्साहन द्या आणि यदा कदाचित काय मदत लागली तर मी नक्की पुरवेन.
बोला सर.
मला खूप अति आनंद वाटतो दहीहंडी उत्सव असताना आज मी महिला मंडळाला म्हणजे काहीतरी त्यांना मान देतो. मला तर वाटतं कल्याणपूर्वीमध्ये असं कोण करत नसेल. आम्ही पहिला नंबर म्हणजे 5 थर लावो किंवा 6 थर लावो, पण माझा एक ध्येय आहे का कारण मला पण 2 मुली आहेत, एक मुलगा आहे. मला समजतं मुलगी कशी असते. प्रत्येक मुलगी आपल्या मुलीसारखी असते, पण एक कुठल्या तरी मुलीवर ते अन्याय होता कामा नये आणि व्यवस्थित म्हणजे कोणी क्रूर दृष्टीने पाहता कामा नये आणि चांगल्या भावनेने तिला बघावं, हीच प्रेरणा आहे माझी.
या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता. 9388420420. वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.